रामकृष्ण हरी. आज आपण पाहू शकता की मी इथे अकलूज येथे आलेला आहे आणि आज आपण काही वारकऱ्यांची भेट घेणार आहोत. तर चला आपण भेट घेऊया.
रामकृष्ण.
माऊली, आपलं नाव?
मेघनाथ खांडे.
किती वर्ष झालं आपण वारी करत आहात? कुठून आला आहात आपण?
लोहगाव.
काय अनुभव सांगता?
अनुभव खूप म्हणजे खूपच वेगळा अनुभव आहे. वारीचं असे क्षण येतात की माणसाला प्रत्येक गोष्टीचं कळतं, आपण राहावं कसं, खावं कसं, जगण्याचं एक वेगळं पण वारीत दिसतं.
वारी करून तुम्हाला काय मिळतं?
आनंद.
आणि विठ्ठलाकडून काय मागणं आहे तुमचं?
काहीच नाही.
धन्यवाद.
फक्त निस्वार्थी वारी करत राहायची, मागणं असं काही नाही.
धन्यवाद. रामकृष्ण.
Editor Tejas.